सव्वीस जानेवारी रोजी उदगीर जिल्हा निर्मितीची घोषणा होणार असा मेसेज तुफान व्हायरल होतोय, पण हा मेसेज चुकीचा आहे. महाराष्ट्रात लातूरमधील उदगीर या जिल्ह्याची नव्याने निर्मिती होणार असा मेसेज सध्या तुफान व्हायरल होत आहे. येत्या सव्वीस जानेवारी रोजी उदगीर जिल्हा निर्मितीची घोषणा होणार आहे असा मेसेज व्हायरल होतोय. नव्याने होणाऱ्या उदगीर जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यातील लोहा, कंधार आणि मुखेड तालुक्यातील काही गावांचा समावेश होणार आहे असेही या मेसेजमध्ये आहे. पण प्रचंड व्हायरल होत असलेला हा मेसेज साफ खोटा आहे. उदगीर जिल्हा निर्मितीबाबत मंत्रालय स्तरावर किंवा प्रशासकीय स्तरावर कुठल्याही हालचाली सुरू नाहीत असे स्पष्टीकरण आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिले आहे. एखादा नवीन जिल्हा निर्मिती करायचा असेल तर त्यासाठी हरकती सूचना मागवल्या जातात, मंत्रिमंडळात त्यावर निर्णय होतो. जिल्हा निर्मितीसाठी मोठी प्रक्रिया असते, पण अशी कुठलीही प्रक्रिया सध्या सुरू नाही. पण कुठलीही शहानिशा न करता हा मेसेज फॉरवर्ड केला जातोय.
उदगीर जिल्हा होणार आहे म्हणून फेसबुकवर, अ, या सोशल मीडियावर अफवा पसरत आहेत का? त्या सत्य आहेत का खोट्या आहेत?
अतिशय फेक बातमी आहे. भागाभागामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करणारं हे कृत्य ज्याने कोणी केले ते शोधावं लागेल. आणि लातूर जिल्हा आता नव्यानं झालेला आहे, त्यामधनं उदगीर जिल्हा होतोय अशा पद्धतीचं वातावरण तयार करून कंधार भाग जोडला जाईल, लोहा भाग जोडला जाईल, मुखेड भाग. उदगीर जिल्हा करण्याला आमचा हरकत नाही, एका शहरापुरता जिल्हा केला तर आमचं ऑब्जेक्शन नाही. पण नांदेड जिल्ह्यातलं एकही गाव इतर जिल्ह्यामध्ये जाणार नाही. शासनाला वाटलं तर नांदेड जिल्ह्यामध्येच जिल्हा निर्माण करावा आणि लोकांच्या संमतीने तो निर्णय घ्यावा. परंतु उदगीरच्या संदर्भामध्ये जो कोणी अशा बातम्या फैलवतो त्यांना माझं नम्र आव्हान आहे, नम्र विनंती आहे की अशा पद्धतीच्या चुकीच्या बातम्या देऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करू नये. उदगीर जिल्हा होण्याला आमचा विरोध नाही, परंतु नांदेड जिल्ह्यामधला एकही गाव हे कुठल्या भागामध्ये जाणार नाही.